कोल्हापूरमध्ये रिक्षा चालकांवर संयुक्त कारवाई, ब्याण्णव चालकांकडून त्रेसष्ट हजाराहून अधिक दंड वसूल. कोल्हापुरात मोटर वाहन कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर यांनी संयुक्तपणे कारवाई करत ब्याण्णव रिक्षा चालकांकडून तब्बल त्रेसष्ट हजार आठशे पन्नास रुपये इतका दंड आकारला आहे. ही विशेष मोहीम आज दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत शहरातील विविध ठिकाणी राबविण्यात आली. तपासणी दरम्यान विविध प्रकारच्या उल्लंघनांवर कारवाई करण्यात आली असून त्यामध्ये बॅच जवळ न बाळगणे, गणवेश न वापरणे, योग्यता प्रमाणपत्र संपलेली वाहने, क्षमतेपेक्षा जादा प्रवासी वाहतूक करणारी वाहने, वाहनाचा विमा नसलेली वाहने, पीयूसी नसलेली वाहने, मीटरप्रमाणे भाडे न आकारणे, परमिट व आसन क्षमतेचं उल्लंघन करणारी वाहने अशा एकूण ब्याण्णव प्रकरणांमध्ये विविध प्रकारे कारवाई करण्यात आली असून दंडाची रक्कम त्रेसष्ट हजार आठशे पन्नास रुपये इतकी वसूल झाली आहे. या मोहिमेचे निरीक्षण पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर यांनी केले. या कारवाईत आरटीओ निरीक्षक विनायक सूर्यवंशी व ज्योती पाटील यांनी सहभाग घेत शहर वाहतूक शाखेने सर्व ऑटो रिक्षा चालकांना आवाहन केले आहे की वाहन चालविताना मोटार वाहन कायद्याचे सर्व नियम काटेकोरपणे पाळावेत. नियमभंग करणाऱ्यांवर पुढील काळातही व्यापक प्रमाणात कारवाई करण्यात येईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे.